CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संविधानाच्या लढाईत जनता महाविकास आघाडीच्या पक्षाच्या समर्थनार्थ धामणगाव मतदारसंघातील अधिकृत उमेदवार प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या तथा अमरावती जिल्ह्यातील सर्व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ जुना धामणगाव येथे माननीय श्री राहुल गांधी, लोकसभा विरोधी पक्षनेते यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही लढाई संविधान वाचवण्याची आहे. भारतीय संविधान महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर भीमराव आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या विचारातून बनलेले आहे. स्त्रियांच्या सन्मानार्थ हक्काची लढाई आहे. स्त्रियांना मोफत प्रवास, शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी, स्त्रियांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये डिसेंबर महिन्यात येणार, कारण महाराष्ट्रात काँग्रेस महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे, असं मत लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री राहुल गांधी यांनी मांडले. या सभेला माननीय भूपेश बघेल, माजी मुख्यमंत्री छत्तीसगड, माननीय के सी वेणुगोपाल, काँग्रेस संघटक प्रमुख मध्य प्रदेश, माननीय श्री जीतू पटवारी, माननीय हिना कावरे, काँग्रेस पक्ष लोकसभा निरीक्षक, माजी खासदार बळवंत वानखेडे, माननीय श्री बबलूभाऊ देशमुख, माननीय ॲडव्होकेट यशोमती ठाकूर तथा सर्व महाविकास आघाडीचे पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.